शाहूवाडी तालुक्यातील पणुंद्रे इथल्या सतीमाता तरुण मंडळ, जाधववाडी आणि पणुंद्रे ग्रामपंचायत तसंच रवींद्र जाधव यांनी चिखल गुठ्ठा स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेला चांगला प्रतिसाद मिळाला. स्पर्धेत उत्तम पाटील यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावला, तर रेडा जोडीमध्ये राजाराम पाटील यांच्या रेडा जोडीनं प्रथम पारितोषिक मिळवलं. शाहूवाडी तालुक्यातील पणुंद्रे इथल्या सतीमाता तरुण मंडळासह ग्रामपंचायतीच्या वतीनं झालेल्या चिखलगुठ्ठा स्पर्धेला चांगला प्रतिसाद मिळाला. स्पर्धेत 28 बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेचं उद्घाटन शेतकरी जनाक्रोश आंदोलन प्रमुख आबासाहेब पाटील आणि सुभेदार सुनील पाटील यांच्या हस्ते झालं. अत्यंत चुरशीनं झालेल्या या स्पर्धेत उत्तम पाटील यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावला, तर शिराळेगावच्या राजाराम पाटील यांच्या बैलजोडीनं द्वितीय क्रमांक, आरुळच्या धोंडीबा पाटील यांच्या बैलजोडीनं तृतीय क्रमांक पटकावला. तसंच स्वप्नील शिंदे, अमित पाटील यांच्या बैलजोडीला चौथा आणि पाचवा क्रमांक देण्यात आला. रेडा जोडीमध्ये राजाराम पाटील यांच्या रेडा जोडीनं प्रथम क्रमांक, पालीगावच्या रोहित सावंत यांच्या रेडा जोडीला द्वितीय क्रमांक, तर भुदरगडच्या सुरेश काटकर यांच्या रेडा जोडीला तृतीय क्रमांक देण्यात आला. बिरोबा पाटील आणि धोंडीबा पाटील यांच्या रेडा जोडीला चौथा आणि पाचवा क्रमांक देण्यात आला. विजेत्या बैलजोडी आणि रेडा जोडी मालकांना रोख रक्कम आणि मानाची ढाल बक्षीस देण्यात आली. यावेळी आबासाहेब पाटील, रवींद्र जाधव, पैलवान प्रकाश काळे, शिवाजी पवार, सुभेदार सुनील पाटील, विकास कांबळे, सिकंदर कुरेशी, मनोहर जाधव उपस्थित होते.